काय ईर्ष्या कशी असावी, कशी नसावी, ह्याचं मार्गदर्शन आम्हाला कोणी केलं नाही. 3-3 गुजराती, 2-2 गुजराती, 4-4 गुजराती एकाच घराण्यातले व्यवस्थित काम करत असतात, व्यवस्थित, कधी धंडा बुडीत नाही, भांडण नाही, तंटण नाही, काही नाही. आणि आमच्या इकडे यायला दोन मराठी एकत्र आले की सुरू, त्यामध्ये बायका कधी मध्ये मध्ये भर टाकतात, कारण नानासाहेब कान करत असतात, तुझा ऐकण्याकरता साफ करून ठेवतो. मग ती सांगते, पहा पहा कसे आहेत ते, तुम्ही बावळटच, तुम्ही असेच, तुम्ही तसेच, तो कमावतोय आणि तुम्ही इथे बसताय. झालं तिच्याला, नानासाहेब उठला त्याला. हे कशा करता? अरे काय मिळतंय ते चांगल्या तऱ्हेने एकत्रपणाने गिळा की. तुमची पोरं आहेत, त्यांना पोर होणार, त्यांना पोर होणार, त्यांची कुठेतरी बंदोबस्त करा. हे कद्रूपणाचा हा स्वभाव काढून टाका स्वभावातून, बिलकुल ठेवू नका. Have a large heart, मोठं हृदय ठेवा. मी माझ्या पत्नीला सांगितलंय की किती घरामध्ये चोरी झाली किंवा टीव्ही सेट गेला किंवा कुठे पैसे चोरीस गेले, काही खंत बाळगायची नाही, काही खंत बाळगायची नाही. का म्हणे असं कसं म्हणे, घामाचा पैसा आहे, अमकाचा पैसा आहे. म्हटलं नाही, तरी पण नाही, हळहळ नाही. का? जोपर्यंत माझ्या नशिबात ती भोगण्याचं होतं तोपर्यंत मी ते भोगलं. आता ते दुसऱ्याच्या नशिबी असेल ते त्याच्याकडे गेलं, खंत कशासाठी? हा स्वभाव मी माझा ठेवला आयुष्यामध्ये.